नेते एकनाथजी यांची तब्येत खराब होती आपण बघितलेलं आहे त्यांना थोट इन्फेक्शन आहे ते त्यांना टेम्परेचरही आहे तर त्यामुळे तब्येतीची विचारपूस करण्यासाठी खास करून या ठिकाणी असं तीन चार दिवसापूर्वीच मी वेळ मागितलेली होती पण ते गावी निघून गेलेत त्यानंतर मात्र संपर्क झाला नाही पण आज मुद्दाम मी तब्येतीची विचारपूस करण्यासाठी या ठिकाणी आलेलो होतो बैठकीसंदर्भात काय चर्चा झाली काल युतीमध्ये सगळं अलबेल आहे अतिशय व्यवस्थित आहे आमच्यामध्ये कुठेही मतभेद नाहीत मला वाटतं दोन दिवसापूर्वीच तीन दिवसापूर्वीच एकनाथजींनी त्या ठिकाणी पत्रकार परिषदे घेतली आपल्यासमोर सांगितलं त्यांनी अतिस्पष्ट सांगितलेलं आहे त्यामुळे मला काही नवीन सांगण्याची गरज नाही जा आहे त्यामुळे ज्या सगळ्या काही कंड्या पिकवल्या जात अफवा येत आहेत ज्यांच्यामध्ये आहे कुठेतरी आ, मतांतर आहे मनभेद आहे मतभेद आहे असं कुठेही नाही या बाबतीमध्ये अतिशय त्यांचं मत प्रामाणिक आहे स्वच्छ आहे सगळी पाच तारखेची आमची तयारी सुरू आहे माझी या बाबतीमध्ये कुठे चर्चा नाही हा सगळा वरिष्ठ पातळीवरचा निर्णय आहे त्या बाबतीमध्ये एक शब्दही आम्ही बोललेलो नाही कोणती मतं कुणाला पाहिजे कोणती मतं कुणाला पाहिजे कोणतं खातं कुणाला पाहिजे या बाबतीमध्ये आमची चर्चा नाही मी तब्येतीची विचारपूस करण्यासाठी खास करून या ठिकाणी आलेलो होतो त्या संदर्भात काही चर्चा झाले पण स्पष्ट केलेलं आहे या बाबतीमध्ये कुठेही माझ्या मनामध्ये दुसरा मत माझं नाही आणि जे काही होतं ते त्यांनी आपल्या समोरच दोन दिवसापूर्वी सांगितलेलं आहे